जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आढीव तालुका पंढरपुर येथे एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी अखेर पंचकल्याणक प्रतिष्ठेचे आयोजन करण्यात आलंय. जैन धर्मशास्त्रानुसार जैन गुरूंच्या सानिध्यातच व मंत्रोच्चाराद्वारे स्थापन करावी असं असल्यानं पंचकल्याण प्रतिष्ठेसाठी जैन धर्मियांचे गुरु आचार्य शिरोमणी व अध्यात्म योगी एकशे सात विशुद्ध सागर महाराज तीस साधूंसह मध्य प्रदेशहून चालत येत आहेत. तसेच याच परिसरात मंगल विहार करणारे आचार्य सुयोग सागर ससंघ व चाळीस महाराज देखील कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी डॉक्टर शीतल शहा यांच्या माध्यमातून आढीव तालुका पंढरपूर येथे मकराणा मार्बलमध्ये चाळीस बाय ऐंशी लांबी रुंदीचे मंदिर साकारण्यात आलंय. बांधकामात कोणत्याही प्रकारच्या लोखंडी व लाकडी वस्तूंचा वापर न करता केवळ राजस्थानी मकराणा मार्बलमध्ये अतिशय नेत्रदीपक मंदिर असून राजस्थानी कारागिरांच्या मार्फत मंदिराची जडणघडण करून सुबक कलाकृतीने मंदिराचे कोरीव काम करून उभारणी केली आहे. या भगवान श्री एक हजार आठ मुनी सुव्रतनाथ तीर्थकारांची स्थापना मंदिरामध्ये करण्यासाठी एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी अखेर पंचकल्याणक प्रतिष्ठेचे आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती डॉक्टर शीतल शहा आणि विपुल फडे यांनी दिली.
नमस्कार. पंढरपूर तालुक्यातील आढीव येथे पंढरपुरातील प्रतिथयश डॉक्टर, ज्यांना डॉक्टरातील देव माणूस म्हटलं जातं, असे डॉक्टर शीतल शहा यांच्या प्रेरणेतून, यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असं मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी पंचकल्याणक प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याचं आयोजन एक फेब्रुवारीपासून ते पाच फेब्रुवारीपर्यंत करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यासाठी देशभरातून जैन मुनीश्वर येत आहेत. मुनी सत्यसुव्रतजी यांच्यासह अनेक जैन मुनींच्या प्रतिष्ठापनेचा त्या ठिकाणी पाच दिवस कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यामागचं धार्मिक अधिष्ठान काय आहे, धार्मिक भावना काय आहे, जैन धर्मियांच्या त्यामागची श्रद्धा काय आहे, हे आपण पंढरपुरातील जैन तीर्थकरांचे, जैन साहित्याचे अभ्यासक, जैन संस्कृतीचे अभ्यासक श्री विपुल फडे यांच्याकडून जाणून घेत आहोत. काय सांगाल याबद्दल?
जय जिनेंद्र. डॉक्टर शीतल शहाबद्दल माहिती सांगणे म्हणजे लहान तोंडी मोठा घास. डॉक्टर शीतल शहा हे सर्वांना परिचयाचे आहेत. ह्या या पंचकल्याणक प्रतिष्ठामध्ये त्यांची फार मोठी भूमिका आहे. ते माता पिता झालेले आहेत. एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी आढीव येथे तपोवनमध्ये फार मोठं श्रद्धेय स्थान होणार आहे. तेथे फार मोठं शीतल शहा यांनी मुनिसुव्रतनाथ भगवानांचं मंदिर उभा केलं आहे, ते फक्त दीड वर्षात, आणि त्याचीच पंचकल्याणिक प्रतिष्ठा होणार आहे. तर एक फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीमध्ये या पंचकल्याणिक प्रतिष्ठा महोत्सवासाठी श्री आचार्य श्री एकशे आठ विशुद्ध सागरजी महाराजांचा पूर्ण तीस महाराजांचा संघ पंढरपूरमध्ये येणार आहे आणि श्री एकशे आठ सुयश सागरजी महाराज यांचा संघ तर अगोदरच येऊन थांबलेला आहे. तर हे जे धार्मिक क्षण आहे तो फार मोठा होणार आहे. आजपर्यंत एवढी मुनींची संख्या पंढरपुरामध्ये एक टाइममध्ये कोठेही आली नव्हती, ती ह्या पंचकल्याणिकच्या सानिध्यामध्ये होणार आहे. सर्वांना फार मोठा धर्म लाभ होणार आहे. लोक खूप लांब लांबून येणार आहेत, परदेशातून देखील लोक येणार आहेत. त्या सर्वांची राहण्याची वगैरे सगळी सोय पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सवात यांनी केलेली आहे, म्हणजेच थोडक्यात डॉक्टर शीतल शहा यांनी केलेली आहे. तरी सर्वांनी या मोठ्या धर्म प्रभावना करावी व सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.